सदर कथा काल्पनिक असून तिचा कुठल्याही सत्य घटनेशी अथवा जीवित किंवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. ही कथा केवळ मनोरंजनाच्या उद्देशाने लिहिली गेली असून कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा आमचा हेतू नाही याची नोंद घ्यावी. धन्यवाद. आपली नेहमीची शेतातली कामे उरकून आकाश घराच्या दिशेने निघाला होता. घरी जायचं म्हटलं की झाडाझुडपांनी वेढलेली डोंगराची पायवाट तुडवत 2-2.5 किलोमीटरचं अंतर पार करावं लागायचं. रोज पायी ये जा करणे हा आकाशच्या सवयीचा भाग झाला होता. वस्ती डोंगराच्या पायथ्याला होती. आतापर्यंतचं संपूर्ण आयुष्य इथंच गेल्यानं आजूबाजूचा सगळा परिसर परिचित होता, त्यामुळे भीती नव्हती. एखाद्या वेळेस चुकून उकून संध्याकाळी उशीर झालाच तर हातात असलेल्या टॉर्चच्या प्रकाशात घरी जावं लागत असे. पण आज मात्र लगबगीनं सगळी कामे उरकवत दिवस मावळायच्या आत आकाश घरी परतला होता. कारण आज वस्तीवरच्या दीपकची हळद होती. दीपक म्हणजे आकाशचा वर्गमित्र. घरी आल्या आल्या आकाशने आईला विचारलं, अक्का दीप्याच्या हळदीला येते ना तू? हो येणार आहे ना, तू होय पुढं, आलेच मी एवढे भांडे घासून. आणि आबा ते गेले की कवाच? ठीक आहे म्हणत आवरून सावरून आकाश दीपकच्या घराच्या दिशेने निघाला. जाताना शेजारच्या गजू मामाला त्यानं विचारलं, अरे मामा येणार नाही का हळदीला? अरे येणार आहे ना, ही तुही घोळ घाली मामी, आवरीना ना लवकर. आवरीना? हाव ना, घंटा झालाय मला आवरून, तिची चालली नुसती गुळगुळ. यावर आकाश मामीला आवाज देत म्हणाला, ये मामी, तू आणि अक्का या सोबत मागून, आम्ही जातो पुढं. आतून आवाज आला, वय वय तुम्ही जा पुढं, मी येते अक्का सोबत. आकाश आणि गजूमामा हळदीच्या ठिकाणी पोहोचले. वस्तीतील जवळपास सगळीच मंडळी हळदीच्या कार्यक्रमाला जमली होती. खेड्या वस्तीच्या ठिकाणी असंच असतं, जणू काही आपल्याच घरचं कार्य असल्यागत सगळेजण एकमेकांच्या कार्यक्रमात हजर असतात. भले तो सुखाचा असो वा दुःखाचा, पण आपलं समजून वाटेकरी होतात. काही वेळानं अक्का आणि मामी पण आली. हळद लागली. दीपकची मित्रमंडळी हळद खेळली. साऊंडवरच्या गाण्यावर घामाघूम होईपर्यंत नाचत असताना एकीकडे जेवणाच्या पंक्ती बसल्या. बाया माणसांच्या पंक्ती उठल्यावर उर्वरित मंडळी जेवण करून आपापल्या घरी निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळीच वऱ्हाडाचे टेम्पो भरून गाड्या लग्नासाठी रवाना झाल्या. दुपारचं लग्न लावून गाड्या परतीच्या दिशेने निघाल्यावर वस्तीत येईपर्यंत संध्याकाळ झालेली होती. पारावर बसलेली म्हातारी माणसं जणू काही वस्तीचं राखण करत होती. प्रवासाने थकून आल्यावर सगळेजण रात्रीचं जेवण करून गाढ झोपी गेले. सकाळ उजाडली. नेहमीची दिनचर्या सुरू झाली. जो तो आपापल्या कामात व्यस्त होऊन गेला. दीपकच्या संसाराला सुरुवात झाली. आकाशचीही नेहमीची कामे सुरू झाली. सकाळी जेवणाचा डबा घेऊन शेतात जायचं, दिवसभर काम करायचं आणि सूर्य मावळतीला आल्यावर घरी यायचं.
पण आठवडाभरानं दीपकच्या संसाराला एक वेगळीच कलाटणी मिळाली. त्याची बायको अचानक वेडासारखी वागायला लागली. मोकळे केस सोडून वस्तीभर नुसती हसत फिरायला लागली. तिला आवरणं मुश्किल झालं होतं. जो कोणी जवळ जाईल त्याचा ती गळा पकडत होती. नेमकं काय झालं कुणालाच कळेना. वस्तीत चर्चा सुरू झाली. दीप्याची बायको म्हणे ओल्या हळदीच्या अंगण पहाटे पांदीला गेली होती म्हणे. तिथून आल्यापासूनच अशी करायला लागली ती. कोणी म्हणत होतं तिला भूत लागलं, कोणी म्हणत होतं दीप्याला तिच्या माहेरच्या लोकांनी फसवलं, वेडी पोरगी गळ्यात बांधून दिली वगैरे वगैरे. एक जण दीपकच्या आईला म्हणाला, तुम्ही मा ऐका, यशोदामाईकडे जाऊन सकून बघून या, नेमकं काय झालं ते कळल. शेवटी हाच एक पर्याय उरल्यानं घरातल्या सर्वांनी सहमती दर्शवली. वस्तीपासून दूर अंतरावर एक भलं मोठं पिंपळाचं झाड होतं. त्या झाडाखाली असलेल्या झोपडीत एक वयोवृद्ध म्हातारी कितीतरी वर्षापासून एकटीच राहत होती. तिचंच नाव यशोदामाई. सकून पाहून इलाज सांगायची, कशाने काय झालं असेल नेमकं ते कारण सांगायची, त्यावर उपाय सांगायची. तिच्या उताराने आजार बरा होतो, भूतबाधा होत नाही, ती आहे म्हणून वस्तीवर आजवर कुठलंच संकट नाही अशी सगळ्यांची धारणा बनलेली होती. शेवटी नाईलाजानं दीप्याच्या बायकोला बांधून यशोदामाईकडे नेण्यात आलं. तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत सकून बघण्याची क्रिया म्हातारीनं सुरू केली. काही वेळानं आरशावर रुपया उभा राहिला. म्हातारीला नेमकं कारण कळालं. त्यावर ती सांगू लागली, ही बला इथली नाय, पोरीच्या गावाकडूनच आली हाय. खुटीला टांगलेल्या टोपलीतून तिनं दोन लिंब काढले आणि ते दीप्याच्या बायकोवरून उतरवले. आता ह्या दोन लिंबांचं काय करायचं हे तिनं फक्त दीप्याच्या कानात सांगितलं. आता ह्या पोरीला घेऊन जा, सकाळपर्यंत नीट होऊन जाईल, पण 4 दिवस कुठं बाहेर जाऊ देऊ नका पोरीला, आला का ध्यानात? म्हातारीला होकार देत दीप्याच्या घरची मंडळी त्याच्या बायकोला घेऊन वस्तीत परतले. आकाश सकाळपासून शेतात असल्याने वस्तीवर काय प्रकार घडला हे त्याला माहिती नव्हतं. रात्री घरी यायला उशीर झाला होता. बाहेरील पत्र्याच्या शेडखाली चुलीसमोर बसलेल्या अक्काने आकाशला लंगडत येताना बघितलं. आल्या आल्या तो बाजेवर बसला. लगबगीने उठत तिनं त्याच्या पायाच्या अंगठ्याला बघत विचारलं, आकाश काय लागलं रे पायाला? काही नाही, दगडाची ठेच लागली. अक्काने आत जाऊन हळदीचा डब्बा आणला. जखमेवर हळद भरताना अक्का म्हणाली, काय रे बॅटरी होती ना सोबत, तरी पण कस काय लागलं? अगं सेल संपले बॅटरीचे, त्याच्यामुळे नाही दिसलं. तू आहे ना लवकर येत जा बरं घरी, भलता उशीर करतो यायला. अगं हो, पण काम आधूर सोडून कसं येता येईल तू सांग बरं. आबाला आता काम होत नाही, मग मलाच बघावं लागतं ना सगळं. जाऊ दे, जेवायला काय केलं सांग.
जाय पहिले तोंडावर पाणी मार आणि हा पायाला पाणी नको लागून देऊ. जेवण करून सगळे झोपी गेले. नेहमीप्रमाणे आकाश समोरच्या खोलीत झोपला होता. ऐन मध्यरात्री तहान लागल्याने त्याला जाग आली. पाणी पिला, पण नंतर काही झोप लागेना. काही वेळाने अचानक खिडकीच्या बाहेरून घुंगरांचा आवाज आला. बाहेर डोकावून बघितलं तर कुणीच नव्हतं. भास झाला असावा म्हणून तो पुन्हा अंथरुणावर येऊन पडला. पुन्हा आवाज येऊ लागला. पुन्हा खिडकीच्या बाहेर डोकावला, बघतो तर कुणीच नव्हतं. गेले 2-3 दिवस हा प्रकार सारखा घडत असल्याने त्याने न राहून अक्काला ही गोष्ट सांगितली. त्यावर अक्का म्हणाली, अरे त्या मागच्या गंगूबाईचं कुत्रं फिरतं रात्री, त्याच्या गळ्यात घुंगरं बांधले तिच्या पोरानं. कुत्र्याच्या गळ्यात घुंगरं? काही करावं काय लोक आहे ना, अगं मरण नाही एखादं रात्री भूत म्हणून. जाऊ दे बरं, ते डबा दे, जातो मी शेतात. डबा घेऊन आकाश शेताकडे निघाला. वस्तीच्या बाहेर जाताना गंगूबाईचं कुत्रं समोरून पळताना दिसलं. गळ्यात घुंगरं होते, पण रात्री येणाऱ्या घुंगरांचा आवाज आणि हा आवाज वेगळा आहे हे क्षणात जाणवून गेलं. कामाची गडबड असल्याने दुर्लक्ष करून तो शेतात निघून गेला. रात्री शेतातून घरी जाण्यास उशीर झाल्याने त्याने बॅटरीचं बटन दाबलं आणि त्या प्रकाशात त्यानं घरची वाट धरली. काही अंतरावर बॅटरी आपोआप बंद झाली. सेल नवीन असून देखील अचानक बॅटरी बंद झाल्याने तो थोडा बुचकळ्यात पडला. प्रयत्न करून देखील बॅटरी सुरू न झाल्याने नाईलाजानं त्याला उर्वरित अंतर चंद्रप्रकाशातून पार करणं भाग होतं. पायाखालची वाट नेहमीची असून देखील आज मात्र भीतीदायक वाटत होती, विचित्र भासत होती. आकाशातला चंद्र त्याचा पूर्ण चेहरा दाखवत होता. आज पौर्णिमा असल्याचं सांगत होता. रातकिडे, टिटव्या, घुबडं, वटवागळं सगळ्यांचा आवाज एकत्रित येऊन मेंदू सुन्न करत होता. अचानक समोरून काहीतरी पळाल्याचा भास झाल्यानं आकाश थोडासा घाबरला. भास असावा म्हणून दुर्लक्ष करून तो पुन्हा चालू लागला. चालण्याची गती वाढवत वस्तीत येऊन पोहोचला. जेवण करून झोपी गेला. मध्यरात्री पुन्हा घुंगरांचा आवाज कानी आला. खिडकीतून बाहेर बघतो तर काय, शेजारच्या मामीची पाठमोरी आकृती पांदीच्या दिशेने जाताना दिसली. अचानक तिनेही मागे वळून एक कटाक्ष आकाशवर टाकला, पण डोळ्यावर झोप असल्यानं अंधाऱ्या वाटेवर चालणारी ती आकृती अचानक दिसेनाशी झाली. मामीच होती असं समजून तो पुन्हा झोपी गेला. सकाळी शेतात जाताना अचानक एक गोष्ट आठवली. अरे, मामाच्या घरी सगळी सोय, मग सगळी सोय असताना मामी पांदीकडे का जाईल? न राहून त्याने बाहेर खाटावर बसलेल्या गजू मामाला विचारलं, काय रे मामा, घरी सगळी सोय आहे, मग रात्री मामी पांदीकडे काय जाते? पांदीकडे? मामा अचंबित होऊन म्हणाला, अरे हो मामा, मी माझ्या डोळ्यानं पाहिलं रात्री. काल रात्री मामी पांदीकडे चालली होती. अरे तो डोकं ठिकाण्यावर आहे का रे? 4 दिवस झाले ती माहेर जाऊन बसेले, काही बरवतोय सकाळी सकाळी, जाय बरतोय त्या कामाला.
पांदीकडे पाहिला म्हणे. हे ऐकून आकाशच्या पायाखालची जमीनच सरकली. निशब्द होऊन विचार करत त्यानं शेताची वाट धरली. नेमकं काय होतंय आपल्यासोबत हे त्याला कळत नव्हतं. काही वेळाने अचानक वस्तीवर एकच धांदल उडाली. दिप्याची बायको पुन्हा वेड्यासारखं करायला लागली, म्हणून तिला बांधून नेत यशोदामाईकडे आणलं गेलं. म्हातारीनं सांगितलं, अरे ही पिढा पुन्हा वस्तीत आली हाय. या पोरीला पछाडलंय तिनं, आता ती अंगातून बाहेर निघायचं नाव घेईना. अमावस्यापर्यंत वाट बघावी लागेल, तोवर हिला एका खोलीत बंद करून ठेवा, हिच्या आसपास फिरकू नका. दिप्याला म्हातारीनं विचारलं, उतारा कुठं टाकला होता? त्यावर उत्तर देत दिप्या म्हणाला, अगं माय, तो सांगितल्याप्रमाणे वस्तीपासून दूर अंतरावर नेऊन टाकला होता. यावर म्हातारी बोलू लागली, उतारा ओलांडून कोणीतरी वस्तीत आलंय आणि त्याचाच आधार घेऊन ही पिढा पुन्हा वस्तीत शिरली आहे. दिप्याच्या बायकोला घेऊन काही मंडळी घराच्या दिशेने जात होती. मागून येणाऱ्या दिप्याच्या आईला अक्काने विचारलं, काय हो, काय म्हणाली यशोदमाई? काय सांगू बाई, काय पिढा लागली माया पोराच्या संसाराला देव जाणे. आमच्या दिप्यानं डोंगर वाटाला कुठतरी उतारा फेकून आला होता म्हणे, आणि तो उतारा ओलांडून कोणतरी वस्तीत आला असं सांगत होती म्हातारी. बरी बला टळली होती, आता पुन्हा मागं लागली बाया माया. असं म्हणत दिप्याची माय तिथून रडत रडत निघून गेली. अक्का तिच्या कामात व्यस्त झाली. रात्री घरी येताना आकाशला पुन्हा भास होऊ लागला. कुणीतरी आपला पाठलाग करत आहे असं त्याला भासू लागल्याने तो घाई गडबडीने चालत घरी येऊन पोहोचला. जेवण झाल्यावर तो अक्काला म्हणाला, अक्का आतून तेवढा हळदीचा डबा दे ग, ही बोटाची जखम बरीच होईना झाली. तितक्यात अक्काला दिप्याच्या आईचं बोलणं आठवलं. काय रे आकाश, त्या दिवशी तुला ठेच लागली होती तिथे नीट बघितलं का काय होतं? काय झालं? अरे सांग ना. अगं दगडच होता आणि असंही बॅटरी बंद झाल्यामुळे मी काही एवढं लक्ष दिलं नाही. काय विचारती तू? काही नाही. अक्काने पुढचं बोलणं टाळत त्याला म्हणाली, ए बाबा, अरे उद्यापासून घरी लवकर येत जाय रे, अरे जीव नाही लागत माणसाचा. अक्का नीट सांगते का काय झालं? तुला सांगितलं ना लवकर येत जाय म्हणून, कशाला ओरडायला लावतोय रे? अक्का चिडून बोलली. गेल्या आठवड्याभरापासून कामाच्या व्यापाने आकाशचा वस्तीत कुणाशी संपर्क न झाल्याने त्याला घडलेल्या घटनेबद्दल काहीच माहिती नव्हतं. पण त्यातल्या त्यात त्याच्यासोबत एक वेगळीच घटना घडत होती याचाही कुणाला गंध नव्हता.
रात्री घरी येण्यास उशीर होत असे. तोपर्यंत वस्तीतली मंडळी झोपलेली असायची. सकाळी 7 वाजले की तो शेताची वाट धरायचा. त्यामुळे कुणाशी बोलणंही होत नव्हतं. आपल्यासोबत घडत असलेली घटना जर अक्काला कळाली तर ती ओरडेल, बडबड करेल म्हणून तोही सांगायचं टाळत होता. डोक्यात फक्त एवढंच होतं की यंदा पीक चांगलं आलं पाहिजे, पिकाला भाव मिळाला पाहिजे, म्हणून तो आपलं कामाशी काम करत होता. प्रामाणिकपणे जबाबदारीचं ओझं पेलणारी माणसं वेळ वाया घालवत नाही, अशातलाच एक होता आकाश. अमावस्याच्या रात्री बंद खोलीत कैद असलेल्या दिप्याच्या बायकोला 4-5 गडी माणसांनी बाहेर काढले आणि यशोदा माईच्या झोपडीकडे घेऊन गेली. झोपडीपाशी येईपर्यंत ती शांतच होती. दिप्याच्या बायकोला बघता क्षणी म्हातारीच्या लक्षात आलं, पोरीच्या अंगात संचारलेली ही अज्ञात शक्ती जरी शांत वाटत असली तरी आज 10 पट तीव्र झालेली आहे. हिला आवरणं आता मुश्किल आहे. पण मनात चाललेले विचार म्हातारीनं चेहऱ्यावर दिसू दिले नाही. बांधलेल्या अवस्थेत असलेल्या दिप्याच्या बायकोला जमिनीवर बसवलं. म्हातारीच्या सांगण्यावरून सारे दूर झाले. तिच्या भोवती काहीतरी मंत्र पुटपुटत म्हातारीने चुन्याचं रिंगण मारलं. समोर अग्निकुंड पेटवला. म्हातारीने झोपडीच्या आतून एक टोपली आणली. त्यात लिंब, हळदी कुंकाच्या पुड्या, काही काळ्या कपड्यांची बाहुले, काळं मीठ, टाचण्या वगैरे असं बरंच काही होतं. जमलेली घरची मंडळी आणि वस्तीवरची काही मंडळी दुरूनच सगळं बघत होती. म्हातारीने मंत्रपठणाला सुरुवात करताच दिप्याची बायको विद्रूप तोंड करून मोठमोठ्याने हसायला लागली. म्हातारीनं टोपलीतून मूठभर मीठ घेऊन समोर पेटलेल्या जाळात फेकले. डोळ्यात रक्त उतरल्यागत लाल डोळे करून दिप्याची बायको दुहेरी आवाजात बोलू लागली, ए म्हातारे, माझ्या नादी लागू नको, जीवानिशी जाशील. जमलेली सगळी मंडळी घाबरलेल्या अवस्थेत एकमेकांकडे बघत होती. त्या अज्ञात शक्तीकडे दुर्लक्ष करून म्हातारीचं मंत्रपठण सुरूच होतं. ए म्हातारे, तुला नीट सांगते, माझ्या नादी लागू नको, जीवानिशी जाशील, जीवानिशी. मंत्र सुरू असताना म्हातारीने एक बाहुला उचलला आणि त्या बाहुल्याला टाचणी टोचताच म्हातारीच्या तोंडातून फेस आला. म्हातारीने क्षणात जीव सोडला. हे दृश्य बघून सगळीच मंडळी हादरून गेली. दिप्याच्या बायकोच्या अंगाला गुंडाळलेला दोरखंड तिच्या एका झटकेने तुटताच सगळ्या मंडळींनी तिथून पळ काढला. विद्रूप चेहरा करून म्हातारीकडे बघत ती मोठमोठ्याने हसत होती आणि क्षणात तिथून पळ काढत अंधारात दिसेनाशी झाली. आकाश डोंगराची पायवाट उतरून वस्तीकडे येत होता. अचानक बाजूने दिप्याची बायको पळाल्यानं त्याला थोडा धक्का बसला. अरे अरे, हा काय प्रकार आहे असं म्हणत त्याने तिला आवाज दिला, ओ वहिनी, अहो तिकडं कुठं चालले एवढ्या अंधारात? असं म्हणत बॅटरीच्या प्रकाशात तो तिच्या मागे जोरजोरात पळू लागला. पण तिची काही गती कमी होत नव्हती. अचानक एका वळणावर आकाश पुन्हा एका दगडाला ठेच लागून पडला. पहिल्याच जखमेवर मार लागल्याने जीव भयंकर रस्ताळला होता. खाली बघतो तर काय, त्यानं पुन्हा एकदा उतारा ओलांडला होता. आल्या देही वस्ती सोडून चाललेली पिढा आता पुन्हा वस्तीत येणार होती. पण वस्तीला तारणारी यशोदा माय ह्या जगात राहिली नव्हती.